एका छोट्याशा राज्याच्या राजाला गुप्तचरांनी माहिती दिली की चार दिवसानंतर तुमच्या राज्यावरती दुसऱ्या राज्यातील राजा आक्रमण करणार आहे. गुप्तचराची ही आक्रमणाची बातमी ऐकून हा राजा खूप चिंतेत होता, कारण या राजाकडे खूपच कमी सैनिक होते. याउलट जो राजा आक्रमण करणार होता त्या राजाकडे विशाल सैनिक होते. आपला राजा चिंतेत आहे हे पाहून एका हुशार सेनापतीने राजाला सांगितले की समोरचा राजा पाच दिवसानंतर आक्रमण करणार आहे, आपण काय करू, आजच्या आज आक्रमण करू, म्हणजे समोरच्या राजाने जे काय ठरवले आहे त्याच्या विरुद्ध होईल आणि आपण कदाचित युद्ध जिंकू शकू. राजाला आपल्या सेनापतीचे म्हणणे पटले. ते त्या दिवशी रात्रीच आपल्या सैन्यासह दुसऱ्या राज्यावर आक्रमण करण्यासाठी गेले. जाताना एक नदी होती. नदी पार केल्यानंतर त्या राजाने नदीच्या पुलाला आग लावली. आता त्या सैनिकांना आपल्या घरी परत जाण्यासाठी रस्ताच नव्हता. राजाने आपल्या सैनिकांना सांगितले की तुमच्याकडे फक्त आणि फक्त एकच पर्याय आहे, तो म्हणजे युद्ध करणे. तुमच्याकडे घरी जाण्यासाठी दुसरा पर्याय नाही. त्या सर्व सैनिकांनी आपले प्राण पणाला लावले आणि ते युद्ध जिंकले. तात्पर्य, ज्यावेळी आयुष्यामध्ये तुमच्याकडे फक्त आणि फक्त एकच पर्याय असतो त्यावेळी तुम्ही तुमची ताकद पणाला लावता आणि ते काम सिद्ध करता. अशा hrudaysparshi katha पाहण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक करा.